नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण MAHA TET एक्झामिनेशनकरिता बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचा आपण अभ्यास करीत आहोत आणि Child Psychology बालमानसशास्त्र या टॉपिकवर अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आज आपण डिस्कशन करणार आहोत. एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नक्कीच आजचं सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण CDPवर मित्रांनो आपले टोटल जे आहे 30 गुण डिपेंड करतात. 30 मार्कांसाठी आपल्याला दोनही पेपरमध्ये यातून प्रश्न विचारलं जातं. सोबतच MAHA TET एक्झामिनेशनकरिता पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे आणि ह्या कंप्लीट कोर्सची नवीन बॅच सुरू होत आहे 13 ऑक्टोबरपासून. सो या बॅचला जॉईन करा. या बॅचमध्ये डेली आपल्याला लाईव्ह सेशन मिळेल. लाईव्ह सेशन्स आपण रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता. संपूर्ण पेपर 1 आणि पेपर 2च्या नोट्स अवेलेबल आहे. सरावासाठी MCQs आहे आणि आपल्या प्रॅक्टिसकरिता PYQs देखील अवेलेबल आहे. कोर्स जॉईनिंगची फीज आहे 3000 रुपये. आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. प्रश्न उत्तर सिरीजला आपण सुरुवात करूया. किशोरावस्थेत औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली की पुढीलपैकी कोणती गोष्ट आपल्याला टाळायला हवी? कोणत्या वयात? पौगंडावस्था किंवा किशोरावस्थेत. ए लेखन वाचन या कौशल्यावर भर द्यावा. बी आहे शालेय तासिका मोठ्या कराव्यात. तिसरा आहे अध्यापनात कृतीला जास्त प्राधान्य द्यावे आणि चौथा आहे नाटकीकरणामध्ये भाग घेण्याची संधी मुलांना द्यावी. तर योग्य उत्तर आहे शालेय तासिका मोठ्या कराव्यात, कारण हा टाइम पिरियड जे आहे यामध्ये बाळ जे आहे किशोर अवस्थेतील आहे आणि खूप जर लांबलचक आपण तासिका घेतलं तर ते सुद्धा योग्य होत नाही. नेक्स्ट आहे मेंदूला पक्षाघात होण्याचं पुढीलपैकी कोणते कारण नाही? ए आहे गर्भवती स्त्रीने घेतलेले औषधे, बी मातेला गर्भावस्थेत झालेला आजार, तिसरा आहे अपघातामुळे मेंदूला झालेली इजा, की चौथा आहे कवटीचा आकार मोठा असणे. तर बघा, मेंदूचं पक्षपात होण्याचं कारण नाही, तर कवटीचा आकार मोठा असणे हा मेंदूला पक्षपात होण्याचं कारण नाही. समोर आहे दृष्टीदोषावर मात करण्यासाठी पुढीलपैकी कुठली अशी बाब आहे जी आपण करू नये? ए पोषक आहार आपण घ्यावा, बी डोळ्यावर प्रखर सूर्यप्रकाश टाळावा, तिसरं पुस्तक जवळ घेऊन वाचावे, की चौथं डोळ्यावर जास्त ताण देऊ नये. तर ऑब्व्हियसली दृष्टीदोष आपल्याला मात करायचा आहे तर आपण पुस्तक जवळ घेऊन घेऊन न वाचावे. ठीक आहे.
नेक्स्ट आहे हॉवर्ड आणि रॉथवे यांच्या मते शारीरिक विकासाचा वेग डॅश वर्षापर्यंत खूप असतो. 1 वर्ष, दुसरं 2 वर्ष, 3 वर्ष की 4 वर्ष. सो हावर्ड्स आणि रॉथवे यांच्या मते शारीरिक विकासाचा वेग जो आहे ते 2 वर्षापर्यंत खूप असतो. समोर आपल्याला जोडी लावायचा आहे. अर्धकामधील काही मूलभूत प्रतिक्षेप क्रिया आहे आणि त्या क्रियांचा आपल्याला संभवित कार्य कुठलं आहे ते ओळखायचं आहे. हे आहे प्रतिक्षेप आणि हे त्यांचं कार्य. पहिलं आहे चकित होण्याची क्रिया करणे, बी पोहण्याची क्रिया करणे, तिसरा आहे मुळापासून डोळे हलवणे आणि चौथा आहे पाऊल टेकवणे. अनादर साईड आहे अन्न सेवन, दुसरा आहे स्वावलंबन, तिसरा आहे धोका टाळणे आणि चौथा आहे संरक्षण. सो ऑब्व्हियसली चकित होण्याची प्रक्रिया करणे म्हणजेच संरक्षण, then पोहण्याची क्रिया करणे म्हणजे धोका टाळणे, मुळापासून डोके हलवणे म्हणजे अन्न सेवन आणि पाऊल टेकवणे हे आहे स्वावलंबनची क्रिया किंवा कार्य. नेक्स्ट आहे किशोरावस्थेतील मुलांच्या मानसिक व भावनिक कौशल्यांच्या विकासामध्ये ज्ञान इंद्रियांद्वारे विविध अनुभूती मिळणाऱ्या मुलांना अवबोध क्रियेच्या टप्प्यांमध्ये कुठला टप्पा समावेश नाही? ए संख्यांकन, बी वर्णन, सी मूल्यांकन आणि चौथं अर्थन. सो ऑब्व्हियसली मित्रांनो मूल्यांकन ही जी क्रिया आहे ती समाविष्ट नाही. समोर आहे शैशवावस्थेतील व्यक्तींच्या विविध हालचाली या कारक शक्तींच्या ज्या विकासावर अवलंबून असतात यावर आधारित खालीलपैकी कोणते योग्य नाही? ए कारक विकासामध्ये पक्वता हा प्रमुख घटक असतो. बी कारक विकास हा जन्मानंतर सुरू होतो. सी स्नायू आणि मज्जासंस्थेच्या समन्वयामध्ये होणाऱ्या विकासाचा कारक विकासामध्ये समावेश होतो. की चौथा बसणे, उठणे, धावणे हे कारक कौशल्य आहेत किंवा होत. सो ऑब्व्हियसली या ठिकाणी जे योग्य नाही ते कारक विकास हा जन्मानंतर सुरू होतो, कारण कारक विकास किंवा कुठलाही विकास जे आहे गर्भावस्थेपासूनच आपलं सुरू होऊन जातं आणि जर गर्भावस्थेपासूनच सुरू होत आहे तर जन्मानंतर कसं सुरू होणार, त्यामुळे दुसरा जे आहे चुकीचा आहे. समोर आहे किशोरावस्थेत मुलांची प्रवृत्ती आपल्या मित्रांच्या टोळ्या करून राहण्याची असते. याचं शालेय उपक्रमातून फायदा करून घेण्यासाठी शिक्षकाने कुठल्या गोष्टी आहे जे टाळायला हवं?
विद्यार्थ्यांना त्यांची मर्जीनुसार गट करून त्यांचं विविध आयोजन करावे किंवा स्पर्धा आयोजित करावे. दुसरा आहे वर्गाच्या शांततेची सजावटीची जबाबदारी विद्यार्थ्यांना देऊन द्यावी. विद्यार्थ्यांनी केलेल्या तक्रारी गांभीर्याने पाहावे. आणि चौथं, टोळी करून विध्वंसक कार्य करायला त्यांना उद्युक्त होणार नाही हे पाहावे. आता मला सांगा, जर पर्टिक्युलर ग्रुप्स बनलेले आहे आणि अशा वेळी विद्यार्थी काय करीत असतात, एकमेकांच्या कंप्लेंट हा जो प्रकार असतो, सो त्यावेळी आपल्याला हा प्रकार टाळायला हवा. नेक्स्ट आहे पर्टिक्युलर आपल्याला मानवी वर्तनातील तीन पातळी, ज्यामध्ये शारीरिक, बौद्धिक आणि भावनात्मक पातळी हा विकास पातळीचा एक टप्पा आहे किंवा एक गट आहे. आणि दुसरं त्यांची उदाहरणे, जसं कल्पनाशक्ती होणे, अभिवृत्ती निर्मिती होणे आणि निरनिराळे कौशल्य निर्माण होणे. आता शारीरिक विकास म्हणजे काय, तर शारीरिक विकासामध्ये आपण विविध कौशल्य निर्माण करतो. बौद्धिक पातळीमध्ये आपल्या कल्पनाशक्तींना उंचावतो आणि भावनिक पातळीमध्ये आपण आपली अभिवृत्ती निर्माण करीत असतो. समोर आहे शैशवा अवस्थेतील मुलांच्या सामाजिक कौशल्यांच्या विकासाबाबत कोणते खालीलपैकी कोणते विधान हे वैशिष्ट्ये सांगते. ए, परकी माणसे ओळखता येत नाहीत. बी आहे इतरांच्या हावभावांना प्रतिसाद देत नाहीत. तिसरा आहे इतरांचं लक्ष वेधून घेतात की अनोळखी माणसांकडे पटकन जातात. आता शैशवा अवस्थेतील जे आहे ना ते सामाजिक कौशल्याबाबत जर मुलांचं आपण बघितलं तर इतरांचं लक्ष जे आहे ते वेधून घेतात. समोरकडे जाणार आपण. किशोर वयातील मुलांच्या शारीरिक विकासाबाबत खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? ग्रंथिरसामुळे शरीराच्या सांगाड्यावर परिणाम होतो. स्नायुमेदाची वाढ मुलींमध्ये अधिक असते. तिसरा आहे प्राणवायूंच्या पुरवठ्यात होणारी वाढ मुलांमध्ये अधिक असते. आणि चौथा आहे मुला-मुलींची शारीरिक वाढ समतुल्य असल्याने शारीरिक शिक्षणातील क्रिया समान असतात. सो इथे योग्य आहे ग्रंथिरसांमुळे शरीराच्या सांगाड्यावर कुठलाही परिणाम होत, सांगाड्यांवर परिणाम होतो. समोर आहे कुमारावस्थेत कुमार कुमारींच्या अंतस्राव्य ग्रंथीचा बदल पुढील बाबींमुळे घडून येतो. चार इथे आपल्याला घटक आहे, ज्यामध्ये पहिला आहे शारीरिक बदल झपाट्याने होतात. दुसरा आहे त्यांचे मनस्वास्थ्य बिघडण्याची शक्यता असते. तिसरा आहे आत्मभोगाचे साधन म्हणून विकृत मार्ग निवडण्याची शक्यता असते. आणि चौथा आहे अस्थिरता निर्माण होते. योग्य उत्तर आहे इथे सगळेच. आता बघा, कुमारा अवस्थेतील आपल्याला अंतस्राव्य ग्रंथींचं जे बदल आहे, ऑब्व्हियसली शारीरिक विकास होतं, मनस्वास्थ्य बिघडण्याचे सुद्धा इथे चान्सेस असतात. आत्मभोग किंवा एखादी नवीन वस्तू बघितलं तर त्याकडे आकर्षण जरा वाढतं आणि जे विद्यार्थी आहे किंवा या वयातील जे बालक आहे त्यांमध्ये स्थिरतेचं कमी असतं, म्हणजे अस्थिरता त्यांच्यामध्ये दिसून येतं. समोर आहे किशोर अवस्थेतील मुलांच्या खालील बाबींपैकी कोणतं विधान यापैकी चार विधानांपैकी योग्य आहे? ए, या मुलांची सामाजिक प्रवृत्ती उच्च स्वरूपाची असते. दुसरं, त्यांचं नैतिक वर्तन संघप्रियतेवर अधिनिष्ठ नसते. टोळींच्या हितासाठी आई-वडिलांची फसवणूक करतात. आणि चौथं, समवयस्कांना त्यांचं आकर्षण वाटत नाही. तर इथे जे आहे योग्य आहे ते कुठलंही, म्हणजे हा जो पर्टिक्युलर असा टाइम पिरियड आहे ज्यामध्ये जे स्टुडंट आहे किंवा बालक आहे त्यांची प्रवृत्ती जे आहे ते पर्टिक्युलर एखाद्या मित्राच्या हितासाठी ते काहीही करू शकतात. ठीक आहे, मग ते आई वडिलांना फॅमिलीजला फसवणं का असू नये. खाली दिलेल्या विधानांपैकी कोणते विधान शिशु अवस्थेतील कारक विकासांचं वैशिष्ट्य आहे? मुलांचा शारीरिक मुलांच्या हालचालींची वाढ पायापासून डोक्यापर्यंत होते. बी आहे स्मरणशक्ती तीव्र असते. तिसरा आहे 4-6 महिने वयाच्या बालकांना भीती वाटते. आणि चौथा आहे वेळेबाबत सबोध नीट झालेला असतो. तर लक्षात घ्या, 4-6 महिने वयाच्या बालकाला भीती वाटतं. कुमारावस्थेत विद्यार्थ्यांचं अध्यापन करताना कुठल्या गोष्टींचा आपण विचार करायला हवं? कुठल्या अवस्थेतील आहे? कुमारावस्थेत. शिक्षकांनी वर्गात एकात्म पद्धतींचा अवलंब करावा. बी आहे विद्यार्थ्यांच्या कल्पनाशक्तींचं प्रकटीकरण टाळावे. तिसरा आहे शिक्षकांच्या आचार व विचारात विसंगती नसावी. चौथा आहे मुलामुलींचं एकत्र बोलण्याची संधी देऊ नये. तर कुमारावस्थेमध्ये शिक्षकांच्या आचार आणि विचार यात विसंगती नसायला हवी. समोरचा प्रश्न आपल्याला आहे, खाली किशोरावस्थेतील मुलांच्या मानसिक आणि भावनिक कौशल्याविषयक दिलेल्या विधानांमध्ये कोणती विधाने हे ट्रू आहे, सत्य आहे? कुठलं म्हटलेलं आहे? किशोरावस्थेत. आता खूप व्यवस्थित हे टप्पे आपल्याला अभ्यास करायचा आहे, विकासाचे टप्पे. या अवस्थेतील मुलांचं नवीन मित्र मिळवण्यासाठी विशेष लक्ष असतं. सभोवतालच्या मूर्त वस्तूंबद्दल संकल्पना जागरूक झालेल्या असतात. या मुलांचे अवधान कक्षा अविस्तारित असते. आणि चौथं, नीती अनितींची कल्पना ठाम झालेल्या असतात. सो लक्षात घ्या, या वयामध्ये जे आहे ना, नवीन मित्रांकडे अट्रॅक्शन, मित्रमैत्रिणींकडे अट्रॅक्शन वाढणं किंवा जे एखादी वस्तू आहे किंवा सभोवतालचं वातावरण किंवा नवीन काही जाणून घेण्याची इथे आपल्याला वृत्ती या वयामध्ये किशोरावस्थेमध्ये दिसून येतं. शैशवावस्थेतील बालकांचा विकास होण्याच्या दृष्टीने पुढीलपैकी कोणत्या बाबी योग्य आहे? कुठलं अवस्था? शैशवावस्था. शिशु शाळेतून दिले जाणारे शिक्षण हे औपचारिक स्वरूपाचे असावे. दुसरं आहे शैक्षणिक कार्यक्रमाची कालमर्यादा ही कमी वेळाची असावी. तिसरं आहे बालकांना चांगल्या सवयी लावाव्या. आणि चौथा आहे बालकांकडून अनेक कृती करून घ्याव्यात. सो लक्षात घ्या, या वयामध्ये आपण काय बघतो तर शैक्षणिक कार्यक्रमाची कालमर्यादा कमी वेळेची असते, कारण हा वय जो आहे खूप वेळपर्यंत बालक बसत नाही. दुसरं, बालकांना चांगल्या चांगल्या सवयी लावाव्यात. आणि तिसरं म्हणजे अनेक गोष्टी जे आहे बाळांकडून येथे करून घेतल्या जातात. समोरचं आहे कुमारा अवस्थेतील मानसिक व भावनिक विकासासंदर्भात खालीलपैकी कोणतं विधान जे आहे असत्य आहे? ए, या वयातील मुले आदर्शीच्या शोधात असतात. दुसरं, या वयात भिन्नलिंगी आकर्षण वाढतं. या वयात शब्दसंपत्ती वाढवण्याकडे लक्ष असतो किंवा कल असतो आणि या वयातच मुलं जे आहे बंडखोर देखील होतात. सो ऑब्व्हियसली मित्रांनो योग्य उत्तर आहे या वयात शब्दसंपत्ती वाढवण्याकडे विद्यार्थ्यांचं जे आहे कल असतो, हा असत्य इथे विधान आहे. विकास ही संकलित स्वरूपाचा असतो म्हणजे काय? तर विकास हा दृश्य स्वरूपाचा असतो. दुसरं काय म्हणतो तर विकास हा दृश्य आणि अदृश्य परिणामातून घडून येतो. तिसरं आहे विकास हे एक अदृश्य असतं. आणि चौथं, विकास हा वाढीच्या स्वरूपात घडून येतं. तर विकास हा संकलित स्वरूपाचा असतो म्हणजे काय? तर विकास हा दृश्य आणि अदृश्य परिणामातून घडून येत असतो. डेव्हलपमेंटचं इथे आपल्याला मिनिंग जे आहे ते विचारलेलं आहे. समोर आहे विकासांच्या मस्तकानुवर्ती आणि शीर्षपाद या तत्वानुसार बालकांच्या वैकासिक बदलांची दिशा ही जमिनीकडून आकाशाकडे असते. शरीराच्या मध्यभागापासून बाह्य भागांकडे असतं. डोक्यापासून पायापर्यंत असते की प्रजनन संस्थेकडून डोक्याकडे असते? तर लक्षात घ्या, हे डोक्याकडून पायापर्यंत हे मस्तकानुवर्ती ही जी दिशा आहे बदलांची ही डोक्यापासून म्हणजे हा या डोक्यापासून जे आहे ते पायापर्यंत आपल्याला दिसून येतं. समोरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. विकासाच्या अक्षानुवर्ती किंवा केंद्रीय परिसरीन तत्वानुसार बालकांच्या वैकासिक बदलांची दिशा ही प्रजनन संस्थेकडून डोक्याकडे असते. दुसरं आहे डोक्याकडून पायाकडे असते. तिसरं शरीराच्या मध्यभागाकडून बाह्य भागांकडे होतं आणि चौथं आकाशाकडून जमिनीकडे होते. सो शरीराच्या मध्यभागाकडून हे अक्षाणुवर्ती ही जी वैकासिक बदल आहे ते शरीराच्या मध्यभागाकडून बाह्य भागांकडे होताना दिसून येतं. मस्तकानुवर्ती आणि अक्षानुवर्ती तत्वे ही काय दर्शवतात? विकासाचा आकृतीबद्ध आणि त्यांची दिशा, व्यक्तिभेदाचे स्वरूप, तिसरं व्यक्तिमत्वाचे स्वरूप आणि मानसिक आरोग्य. तर मस्तकानुवर्ती म्हणजे हे डोक्यापासून तर पायापर्यंत आणि शरीराच्या मध्यभागापासून तर बाह्य भागापर्यंत विकास जे आहे ते अक्षाणुवर्ती तत्वामध्ये आपण अभ्यास करतो. सो विकासाचा आकृतीबद्ध व त्याची दिशा हे काय करीत आहे, दर्शवित आहे. विकास हा स्थूलांकडून सूक्ष्मांकडे होतो याचा अर्थ काय? बालक सुरुवातीला ढोबळ क्रिया करते. दुसरं, बालक सुरुवातीस सूक्ष्म क्रिया करू लागते. तिसरं आहे बालक सुरुवातीला ढोबळ क्रिया करून त्यानंतर त्यातील सूक्ष्म जे कौशल्य आहे ते आत्मसात करते. की चौथं, बालक सुरुवातीला सूक्ष्म कौशल्यात्मक प्रक्रिया करतात, करू लागल्यानंतर त्या ढोबळ ढोबळ प्रक्रिया करायला लागतात. सो बालक जे आहे सुरुवातीला ढोबळ क्रिया करून त्यातील सूक्ष्म कौशल्य स्वतः आत्मसात करीत असतो. नेक्स्ट आहे कुमारावस्थेत मानसिक वादळाचं व भावनिक ताणाचा कालखंड का बरं म्हणतात किंवा कोणी म्हटलं आहे? स्टॅनले हॉलने, जीन पियाजे, कोडार्ड आणि चौथा आहे कोलबर्ग. तर स्टॅनले हॉल यांनी हे म्हटलेलं आहे. सो अशा प्रकारे top most child development and पॅडागॉजीवर आपण प्रश्न डिस्कशन केलेले आहे. सोबतच 13 तारखेपासून आपली बॅच सुरू होत आहे, त्याला आपण जॉईन करा आणि अशाच पद्धतीने सेशन बघत चला. Thank you so much.